मला खरंच खूप आनंद होतोय की प्रसादनी मला एका वेगळ्या कॅरेक्टरसाठी, एका वेगळ्या अपिरियन्स साठी मला सिलेक्ट केलं, कारण हा अपिरियन्स जो फिल्ममध्ये आहे तो मी कधीच केलेला नाही आहे, कुठच्याही सिनेमासाठी नाही. अ, स्वप्नीलच्या बाबतीत नेहमीच असं होतं की कुठचाही सिनेमा करायच्या आधी मी पहिले त्याला विचारते की what do you think, करू की नको. सो ह्या सिनेमामध्ये पण जेव्हा मला कळलं तो पण आहे या सिनेमाचा भाग आणि मला जेव्हा विचारलं तेव्हा मी त्याला फोन केला, स्वप्नील काय करू? तो म्हणाला ऑफकोर्स कर.
नमस्कार, मी निकिता Only Maniniवर तुमचं खूप खूप स्वागत करते. chiki chiki boom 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 हा नवाकोरा चित्रपट येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपटातलं गाणं नुकतंच लॉन्च झालंय. या चित्रपटातील कलाकार prarthana behere माझ्यासोबत आहे. नमस्कार प्रार्थना ताई, कशी आहेस?
हाय, मस्त मस्त,
तू खूप सुंदर दिसते तुझ्या ब्लॅक आउटफिटमध्ये, काय सांगशील?
thank you so much. खरं तर आहे ना, मी काहीतरी वेगळं प्लॅन केला होता आणि अ, माझ्या स्टायलिस्टला मी सांगितलं की अचानक रात्री माझ्या डिरेक्टरचा फोन आला आणि ते म्हणाले की या फिल्म या गाण्यात जर तुम्ही बघितलं तर आम्ही सगळे ब्लॅक कॉस्ट्यूममध्ये दिसतोय. सो ते म्हणाले की उद्याची थीम पण ब्लॅकच असणार आहे आणि माझ्याकडे नाही आहे. मग ती म्हणाली डोंट वरी, मी करते. सो तिनेच हे सगळं केलं आहे डिझाईन आणि <laughs> त्यामुळे मी ते येऊ शकले घालून. पण मी तेच डिरेक्टर सरांना सांगितलं, म्हटलं आदल्या दिवशी रात्री फोन आला आणि सगळे किती गोड स्टुडंट्स आहेत बघा तुमचे, सगळे ब्लॅक घालून आलेत. <laughs>
बरं, या चित्रपटातला तुझा जो रोल आहे तो गोड साडीतली सुंदरी आणि अशी घाबरलेली दिसतीये इथे इथे आपण बघतोय, तर तुझ्या भूमिकेविषयी काय सांगशील?
हो, खरं तर अ, अ, मी नव्हतं इमॅजिन केलं. मला खूप बरं वाटतंय खरं तर. आत्तापर्यंत आहे ना, मला खूपच असं ग्लॅमरस हिरोईन ग्लॅमरस हिरोईन नेहमी असं लव्ह स्टोरी का अशाच सिनेमात लोकांनी बघितलं आणि त्यांनी तसंच इमॅजिन केलं. मला खरंच खूप आनंद होतोय की प्रसादनी मला एका वेगळ्या कॅरेक्टरसाठी, एका वेगळ्या अपिरियन्स साठी मला सिलेक्ट केलं, कारण हा अपिरियन्स जो फिल्ममध्ये आहे तो मी कधीच केलेला नाही आहे, कुठच्याही सिनेमासाठी नाही आणि अ, काही वेगळी दिसली आहे. सो नॉन ग्लॅमरस असं एक वेगळंच कॅरेक्टर दिसलं आणि ते करायचा प्रयत्न केला आहे. So all credit goes to my director. <laughs>
बरं, मला आणखी ते स्वप्नील दादाचा उल्लेख करावा असं वाटतंय, कारण मितवा, तुझा मितवा अजूनही तुझ्यासोबत आहे. पहिली फिल्म तुझी मितवा होती, ते आत्तासुद्धा. म्हणजे मला आणखी एक सांगायचं वाटतंय की तू तीन चार वर्षानंतर एक बाई गं चित्रपट केलास, त्याच्यानंतर आता नवीन वर्षात तुझी नवीन म्हणजे काय म्हणणार, हो हो, मग काय सांगशील?
हा हा सिनेमा आहे. अ, स्वप्नील आता या फोर्टीन फेब्रुवारीला आमच्या मितवाला दहा वर्ष होणार आहे. सो त्याची आणि माझी दहा वर्षापासूनची जर्नी आणि I think सिनेमे एकत्र खूप केले, पण अ, ह्या सिनेमात आम्ही पेअरिंग नाही होत, <laughs> आम्ही पेअर्ड नाही होत. आम आम्ही ग्लॅमरस असे काही आमचे म्हणजे काय रोमॅन्टिक सीन्स नाही आहेत का कॅरेक्टर दोघांचं वेगळं आहे. फ्रेंड्स आणि ग्रुप ऑफ फ्रेंड्स आम्ही रियुनियन करतो आणि तिथे काय घडतं का त्या रात्री काय गणतं, ही हा सिनेमा आहे. सो त्यामुळे मी स्वप्नीलबरोबर हेच म्हणेन की अ, अ, स्वप्नीलच्या बाबतीत नेहमीच असं होतं की कुठचाही सिनेमा करायच्या आधी मी पहिले त्याला विचारते की what do you think, करू की नको. सो ह्या सिनेमामध्ये पण जेव्हा मला कळलं तो पण आहे या सिनेमाचा भाग आणि मला जेव्हा विचारलं तेव्हा मी त्याला फोन केला, स्वप्नील काय करू? तो म्हणाला ऑफकोर्स कर <laughs> आणि हा घडलं, हे सगळं घडलं. सो या ऑफकोर्स म्हणजे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि स्वप्नीलचं अ, सगळ्याच चांगल्या गोष्टी आजपर्यंत मी त्याचं ओपिनियन घेतलं आहे आणि त्या गोष्टी चांगल्या घडल्या आहेत. सो माझ्या माझा खरंच तो मितवा आहे. <laughs>
इतक्या विनोदी कलाकारांसोबत तुझी काम करण्याची पहिलीच वेळ आहे, तर त्या कलाकारांसोबत काम करताना तुझा वेगळा अनुभव काय शेअर कर?
हां. खूप दडपण आलं होतं खरं सांगू तर, मी कधी केलं नाही आहे. पण मी तेच म्हणेन, प्रसाद खांडेकर बरोबर मी जे पहिलं नाटक केलं होतं त्याच्यात पण माझं कॅरेक्टर असंच होतं, कॉमेडी आणि थोडंसं वेगळं विचित्र. तर ह्या सिनेमात पण त्याला मी दिसले त्या कॅरेक्टरसाठी आणि तो मला तेच म्हणाला की हे हा पो हा तुझ्यातलं हे कोणीच आजपर्यंत एक्सप्लोअर केलेलं नाही आणि मला माहिती तुझ्यात ते कुठेतरी ते दडलं आहे ना, तुला कॉमेडी जमतं आणि तुला आवडेल करायला. सो त्यामुळे मी ते म्हणजे घडवून नाही आणलं, पण ते करायचा प्रयत्न केला आणि होपफुली ते आता ट्वेंटी एथलाच कळेल लोकांना कितपत आवडलं आहे. <laughs>
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
अठ्ठावीस तारखेला आमचा सिनेमा आठ येतोय, अठ्ठावीस फेब्रुवारीला. परत कळकळीची प्रार्थना सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा. आणि खूप मेहनत केली आम्ही सगळ्यांनीच, जेवढे कलाकार दिसत आहेत ते सगळ्यांनी धमाल केली. आम्ही सिनेमामध्ये जेवढी धमाल केली आहे, पडद्यामागे जेवढी धमाल केली आहे, ती सगळी धमाल तुम्हाला या सिनेमातनं दिसणार आहे. सो नक्की बघा अठ्ठावीस फेब्रुवारीला आमचा हा सिनेमा.